पुढच्या येणाऱ्या काळामध्ये अ, म्हाडा असू दे अ, किंवा एस आर एचे प्रकल्प असू देत किंवा मग अशा प्रकारे एन आय टी किंवा अजूनही गृहनिर्माण ज्या संस्था आहेत, तर अशा संस्था कशा प्रकारे एक अफोर्डेबल घर हे अ, तृतीयपंथीयांसाठी देऊ शकतील? अफोर्डेबल मी ह्याच्यासाठी बोलते कारण अ, मला हे माहिती आहे की तृतीयपंथीयांकडे बिलकुलच म्हणजे तो एक एक रुपया मागून कमवणारा व्यक्ती किंवा सेक्स वर्क करून कमवणारा व्यक्ती, त्याच्याकडे एवढे पैसे नाहीये, त्याच्याकडे रोजगारच तेवढ्या प्रमाणामध्ये नाहीये. आणि लोन्स देण्यामध्ये येणाऱ्या जे प्रॉब्लेम आहेत, कारण बँक आम्हाला लोन देत नाही, होम लोन देत नाही, त्यामुळे माझंही आजपर्यंत स्वतःचं घर नाही, मी भाड्याच्या घरात राहते आणि मलाही हा प्रॉब्लेम नेहमीच्या जीवनामध्ये फेस करावा लागतो. त्यामुळे अ, अशा अ, अ, वेळी म्हाडा एक अ, कशा प्रकारचं अ, एक अफोर्डेबल घर तृतीयपंथीयासाठी अ, अ, किंवा तशी कशी योजना आपण राबवू शकतो महाराष्ट्रात?
अ, आजच्या जे कार्यशाळा आहे, कार्यशाळा मला बोलवलं त्याबद्दल मी आपणा सर्वांचे धन्यवाद देतो. आदरणीय देशपांडे सरांचे धन्यवाद देतो. अ, अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत. त्यातली निवारा ही जी गरज आहे, म्हणजे आरोग्य जे आहे ते आरोग्य निवाऱ्यावर अवलंबून आहे. तुमचा निवारा चांगला असेल तर तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं. यामुळे तुमचा निवारा ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची गरज आहे. अ, काल प्रियाजी यांच्याबरोबर माझी चर्चा झाली. प्रियाजींनी सांगितल्यानंतर मी एन आय टीची जी एक स्कीम जी होती आपली नागपूरला जी केलेली होती, जी तृतीयपंथीयांसाठी केलेली होती, त्या स्कीमचा अभ्यास केला, त्याची माहिती घेतली. तिथे दहा लाखाचं घर होतं, जे घर साधारणतः अडीचशे घर बांधायचं प्र प्रपोजल फायनल केलं होतं नागपूर सुधार प्रन्यास जो आहे त्यांच्यामार्फत. मात्र त्याच्यामध्ये बँकेचे हे आले की बँक लोन द्यायचं प्र प्रकरण जे आहे ते देखील अडचण आली आणि जो स्व लाभार्थी हिस्सा जो आहे तो देखील लाभार्थी हिस्सा मिळण्यामध्ये देखील अडचण आली. म्हणजे आता प्रियाजींनी सांगितलेलं आहे की हे जे लोक आहेत यांचं उत्पन्न साधन फार कमी आहे. तर कमी उत्पन्न असल्यानंतर ह्याच्यामध्ये कसं की घर ही मोठी गोष्ट आहे की ज्यामध्ये किमान किमान दहा लाख रुपये तर लागतात. किमान अगदी छोटं छोटं घर व्हायचं म्हटलं तर दहा लाख रुपये तर किमान किमान लागतात. आणि मग घराच्या किमती आहेत ते पंधरा वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाखापर्यंत गेलेल्या आहेत. एवढ्या सगळ्या किमतीचं घर घ्यायचं असेल तर याच्यामध्ये सन दोन हजार सतरा सतरा अठरापासून एक आपल्या स्कीम आलेली आहे ती की प्रधानमंत्री आवास योजना. प्रधानमंत्री आवास योजना जी आहे त्याच्यामध्ये अर्बन आणि ग्रामीण असे दोन भाग आहेत. ग्रामीणमध्ये जे घरं आहेत ते ग्रामीणमधल्या याच्यामध्ये ज्याची स्वतःची जागा आहे अशा व्यक्तींना जे जिल्हा परिषदचे डी आर डी जी यंत्रणा आहे त्यांच्यामार्फत घर बांधण्यासाठी त्यांना अनुदान मिळते. ते साधारणतः एक लाख वीस हजाराचं अनुदान आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण स्वच्छता अभियानचं बारा हजार अनुदान आणि ह्याचं एम एम आर जी एचचं बारा हजार अनुदान, असे साधारणतः दीड लाखापर्यंत ते अनुदान त्यांना मिळू शकतं. आणि दीड लाखाच्या अनुदानामध्ये ते घर त्यांचं छोटंसं घर बांधून ते साधारणतः छोटंसं घर बांधून ते तयार होऊ शकतं. अर्बनमध्ये अडीच लाखापर्यंतची सबसिडी आहे, त्याच्यामध्ये केंद्र शासनाची दीड लाख आणि राज्य शासनाची एक लाख अशी अडीच लाखाची सबसिडी आहे. मात्र ही जी स्कीम आहे ही स्कीम जी आहे ती त्याच्यामध्ये बँकांचे जे कर्ज घेतो आपण म्हणजे क्रेडिट लिंक बँक सबसिडी जी आहे त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीने पहिलं घर घेतलं त्या व्यक्तीला त्या घरासाठी जी अडीच लाख जे आहेत त्या अडीच लाख बँकेचे कर्जामध्ये ते मिळू शकतात. मात्र ही जी स्कीम आहे ती आता या वर्षीच्या बजेटमध्ये बंद केलेली आहे, आता ते सध्या ते चालू नाही आहे. मात्र ज्या ज्या ठिकाणी कम्युनिटी म्हणजे ज्या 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 ठिकाणी अशी घर घरांची बांधणी केली जाते अशा ठिकाणी मात्र जे ज्याच्यामध्ये P P A H P P P म्हणतो आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये, अशा ठिकाणी जर अशा लोकांना घर बांधली गेली तर त्याच्यामध्ये अडीच लाखाची सबसिडी मात्र मिळू शकतं. मात्र हे करत असताना आपण याचं हे पाहिलं तर अडीच लाखाच्या सबसिडीमध्ये सर्व होत नाहीये, म्हणजे पुन्हा अडीच लाख दिले तरी पुन्हा पुढचे आणखी साडेसात लाखाचा पुन्हा प्रश्न येतोच आहे. मग हे साडेसात लाख जी मिळायची आहे ते साडेसात मिळण्यासाठी आपल्याला पुन्हा म्हणजे बँक तर कुठली देत नाही. माझा मी पाहिलं आमच्याकडे एक हे आहे की कलाकारांना देखील आमच्याकडे म्हाडामध्ये आरक्षण आहे पाच टक्क्याचं. याच्यामध्ये बऱ्याच कलाकार म्हणजे ज्योती चांदेकरांसारखे बऱ्याच कलाकारांना घर मिळालं, लॉटरी लागली त्यांना, लॉटरी लागल्यानंतर त्यांनी माझ्या ऑफिसला आल्या त्या, पण त्यांना ते घर घेता आलं नाही. मी त्यांना विचारतो तुम्ही का घर घेत नाही, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला कलाकार म्हणून सगळे हे करतात, चांगलं म्हणतात, सगळे करतात, पण तो बँका मला उभं करत नाही, बँका मला कर्ज देत नाही. म्हणजे त्यांची अवस्था आहे हे पाहिलं तर मला वाटतं कदाचित आपल्याला देखील अशीच होणार आहे की बँक आहे ते बँक रिपेमेंटची खात्री केल्याशिवाय कर्ज देणार असं होणार नाहीये. आपल्याला यासाठी एक काम करावं लागेल. समाज कल्याण विभाग याच्यामध्ये आम्ही चर्चा केली असता असं लक्षात आलं की समाज कल्याण विभागामार्फत जो फंड आहे किंवा याच्यामध्ये आता बराचसा अपंगांसाठी जो फंड आहे किंवा बराचसा फंड जो समाज कल्याण विभागाकडे पेंडिंग किंवा खर्च अखर्चित फंड पाहिला तर P M C, P C M C आणि इतर ज्या ह्या आहेत नगरपालिका आहेत यांच्या अत्यंत अतिशय म्हणजे समाज कल्याणचा खर्च खर्च आहे ना तो जवळजवळ दहा ते वीस टक्केच होतो, बराचसा खर्च त्यांचा होतच नाहीये. हा जो खर्च आहे हा जर घराच्या ह्याच्यामध्ये गेला तर घर झालं तर काय होतं की घर झालं तर त्याची मालकी होते, त्याला एक राहायचं एक सिक्युरिटी येते, त्याला एक स्टॅबिलिटी येते. जर यासाठी आपण स्कीम करण्यासाठी एक पॉलिसी तयार करायला पाहिजे की त्याच्यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासनाने पन्नास पन्नास टक्के हे जर दिलं तर यांचं घर चांगलं होऊ शकेल, यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करता येईल. दुसरी आमच्याकडे एक स्कीम आहे ती इन्क्लुझिव्ह हाऊसिंग म्हणून एक स्कीम आमच्याकडे आहे. याच्यामध्ये इन्क्लुझिव्ह हाऊसिंगमध्ये जे बिल्डर्स आहेत, ज्या बिल्डर्स स्वतःची मोठी घरं म्हणजे एक एकरपेक्षा मोठं ज्याचं क्षेत्र आहेत त्याला त्याच्यात जी घरं बांधतात त्याच्यातले वीस टक्के घरं आहे ती म्हाडाला द्यावी लागतात आणि ह्या वीस टक्के घरांची आम्ही पुन्हा जाहिरात काढतो आणि लॉटरी काढून लॉटरीमध्ये ते मी घर त्यांना देतो, सर्व जे कोणी अर्ज करतात त्यांना देतो. याच्यामध्ये ही जी घरं आहेत ह्या घरांच्या किमती देखील साधारण दहा दहा पंधरा लाखाच्या पण दरम्यान असतात त्या किमती, पण ती चांगल्या ठिकाणी असतात, बिल्डरच्या चांगल्या चांगल्या लोकेशनला असतात. या या ठिकाणी काय आहे की याच्यामध्ये याच्यामध्ये रिझर्वेशन आहे, पन्नास टक्क्यापर्यंत रिझर्वेशन असं आहे. ते मग कलाकार आहे, त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, नंतर म्हणजे असे बरेच याच्या reservation S C S T असे सर्व रिझर्वेशन आहेत. याच्यामध्ये एक पाच टक्क्याचं रिझर्वेशन असं आहे की M L A, M L C आणि एम पी याच्यासाठी रिझर्वेशन आहे. हे जे रिझर्वेशन, हे रिझर्वेशन पाहिलं तर M L A, M P आणि एम एल सी रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन वापरलं जात नाही. म्हणजे उल्हासदादा इथं आहेत, म्हणजे त्यांना मी सांगू इच्छितो की हे रिझर्वेशन का वापरलं जात नाही, कारण की हे एम एल ए, एम पी यांचं जे रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशनच्यामध्ये पाहिलं आपण तर त्यांचं उत्पन्नाचे क्रायटेरिया जो आहे तो उत्पन्न एम एल एम सीचं आता वाढलेलं आहे. पूर्वी एम एल एम सीचं उत्पन्न कमी होतं, आत्ताचं उत्पन्न वाढलेलं आहे. आणि ही जी घरं आहेत ही ई डब्ल्यू एस आणि एल आय जी घरं आहेत, म्हणजे जसं तीन लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे अशांसाठी ती घरं आहेत. हे जे रिझर्वेशन, हे रिझर्वेशन जर आपण ट्रान्सजेंडरसाठी, टीसाठी जर कन्व्हर्ट केलं तर तुमच्या पन्नास टक्के रिझर्वेशन याच्यामध्ये हे होणार नाहीये, अडचण येणार नाहीये. आणि हे रिझर्वेशन आपल्याला वापरलं तर त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या चांगल्या सोसायटीमध्ये, चांगल्या चांगल्या ठिकाणी तुम्हाला हे मिळू शकतं. त्यानंतर प्रियांजींशी माझी चर्चा झाली त्यावेळेस असाही मुद्दा आला की भाड्याच्या बाबतीमध्ये किंवा याच्या बाबतीमध्ये आज पाहिलं तसं तर आमच्याकडे बरीचशी घरं पुणे महा-, पुणे एरियामध्ये, पी सी एम सी एरियामध्ये आमच्याकडे बरीचशी घरं शिल्लक आहे. पण ही जी घरं आहे त्याच्यामध्ये रिझर्वेशन हे जे आहे त्याच्यामध्ये स्त्री पुरुष आणि बाकीचे रिझर्वेशन आहेत, पण याच्यामध्ये टी जी हे रिझर्वेशन अजिबात नाही आहे. परंतु याच्यामध्ये तुम्ही ऍप्लिकेशन करू शकतात आणि तुम्ही जे ऍप्लिकेशन केलं याच्यामध्ये तर कुठल्याही रिझर्वेशन न विदाउट विदाउट रिझर्वेशन देखील तुम्हाला लॉटरी लागली तर तुम्हाला कोणी त्याच्यामध्ये घर नाकारू शकणार नाही, कारण आपण राईट टू इक्विटी हा जो कायदा आहे त्याच्यामध्ये आपल्याला चौ कलम चौदा प्रमाणे आपल्याला सर्वांना समानतेप्रमाणे हे दिलं पाहिजे. त्या पद्धतीने तुम्हाला लॉटरी लागली तर तुम्हाला साधारणतः वीस ते पंचवीस पन्नास लाखापर्यंत तुमचा फायदा होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला लॉटरीमध्ये तुम्हाला भाग घ्यावा लागेल, हे एक मला आपल्याला सांगावं वाटतं.